आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आता सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. अशात Shivsena ठाकरे गटाचीही सोमवारी मावळ लोकसभा मतदारसंघाविषयी महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला अजितदादांची एक जवळची व्यक्ती उपस्थित होती. त्यामुळे उपस्थितांच्या भुवया चांगल्याच उंचावल्या आणि ती व्यक्ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात असलेले आणि अजितदादांचे कट्टर समर्थक Sanjog Waghere Patil. सोमवारी झालेल्या मातोश्रीवरील बैठकीला संजोग वाघेरे पाटलांनी हजेरी लावली आणि ठाकरेंसोबतच्या त्यांच्या या भेटीमुळे एकूणच pimpri chinchwad शहरातल्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. त्यामुळे आता ठाकरेंच्या वाटेवर असणारे आणि अजितदादांचे कट्टर समर्थक असणारे Sanjog Waghere Patil हे नेमके आहेत कोण ते या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातल्या मावळ लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी Shivsena ठाकरे गटाकडून पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्याकडे. तरी काल मावळ लोकसभा मतदारसंघातला उमेदवार ठरवण्याच्या दृष्टीनं मातोश्रीवर महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री ajit Pawar यांचे कट्टर समर्थक Sanjog Waghere उपस्थित होते आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची त्यांनी भेट घेतली. तरी कालपासून राजकीय वर्तुळात Sanjog Waghere Patil हे चर्चेत आहेत. त्यामुळे हे Sanjog Waghere Patil नेमके कोण आहेत ते पाहूया. Sanjog Waghere Patil हे Pimpri चिंचवडचे दुसरे महापौर भिकू वाघेरे पाटील यांचे चिरंजीव आहेत. वडिलांपासून त्यांना राजकीय वारसा मिळालाय. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार दोन पर्यंत pimpri chinchwad महापालिकेत ते नगरसेवक म्हणून निवडूनही आलेत. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली pimpri chinchwad महापालिकेचं महापौर पद त्यांनी भूषवलंय. दोन हजार दोन साली त्यांचा प्रभाग महिलांसाठी आरक्षित झाला तेव्हापासून वाघेरे पाटील यांच्या पत्नी उषा वाघेरे नगरसेविका म्हणून तिथून निवडून येत आहेत आणि त्या सध्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदी आहेत. तर Sanjog Waghere Patil दोन हजार पंधरा पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या pimpri chinchwad शहराध्यक्षपदी आहेत. ग्रामपंचायत Pimpri वाघेरे असल्यापासून त्यांचं पूर्ण घराणं हे राजकारणात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि Pimpri चिंचवडचे शहराध्यक्ष राहिलेले Sanjog Waghere Patil हे भाजप आमदार महेश लांडगेंचे नात्यानं मामा सुद्धा आहेत. त्यामुळे आता भाजप आमदाराचा मामा ठाकरेंच्या गळ्याला लागणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर आता मावळ लोकसभा मतदारसंघाबाबत सांगायचं झालं तर सध्या मावळचं लोकप्रतिनिधित्व हे Shivsena शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे करतात. ते उपमुख्यमंत्री ajit Pawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांना पराभूत करून निवडून आलेत. परंतु आता अजितदादा आणि बारणे हे दोघेही महायुतीत आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत पार्थ पवार किंवा श्रीरंग बारणे यांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या वाघेरे पाटलांनी वेगळी वाट निवडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तरी ठाकरेंच्या भेटीनंतर संजोग वाघेरे पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
मावळमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मागील निवडणूक लढवण्यासाठीही मी इच्छुक होतो, तशी तयारी सुद्धा केली होती, पण उमेदवारी मिळाली नाही. आता उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे, पक्षप्रवेश केलेला नाहीये, चर्चा सकारात्मक झाली आहे. उमेदवारी संदर्भात ते त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि मग मला कळवतील, त्यानंतर मी पुढील भूमिका स्पष्ट करेन, असं संजोग वाघेरे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे मावळ लोकसभा निवडणुकीसाठी आस लावून बसलेल्या संजोग वाघेरेंना यंदा तरी उमेदवारी मिळणार का आणि निवडणुकीसाठी अजितदादांची साथ सोडून ते ठाकरेंचं शिवधनुष्य हाती बांधणार का, हे तर येत्या काळातच ठरेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.